मित्रांनो, तुमची बरीच मागणी आहे की सर, मुंबईचं ग्राउंड कुठे होणार आहे आणि कसं होणार आहे, त्याबद्दल जरा अपडेट द्या. तर मित्रांनो बघा, मी तुम्हाला सांगितलंय की अजून काही ऑफिशियल माहिती आलेली नाही की मुंबईचं ग्राउंड कुठे होणार आहे. परंतु एक अशी माहिती सगळ्या ठिकाणी फिरत आहे की मुंबईचं जे ग्राउंड आहे ते मुंबई लोहमार्ग GRPचा जो घाटकोपरला ग्राउंड होतो सिंथेटिक, तिकडे होणार आहे. पण ते ऑफिशियल नाही आहे. बरेच लोक ते म्हणतात की ते ऑफिशियल माहिती आहे, पण ती ऑफिशियल नाही आहे. आणि जसं काही आपल्याला ऑफिशियल माहिती मिळेल तर नक्कीच आपण आपल्या dear police YouTube चॅनलवर त्याचा ब्लॉग बनवूया की तिकडे जायचं कसं, ते ग्राउंड आहे कसं. कारण मी आता मध्ये मरोळला गेलेलो, मरोळचा ग्राउंड खूप घाण आहे, खूप खराब आहे, कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. त्यानंतर मी दादरला पण जाऊन आलो, जे मुलींचं ग्राउंड होते ते पण पाहिलंय, तिकडे पण कन्स्ट्रक्शनचं काम आहे. आणि ह्यावरून मला पण असं वाटते की मुंबईचं जे ग्राउंड आहे ते कदाचित सिंथेटिकवर होऊ शकते, परंतु ऑफिशियल अपडेट मिळेपर्यंत आपण थोडंसं वाट पाहूया. लवकर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ते ग्राउंड कसं आहे, प्रक्रिया कशी होणार आहे, ट्रॅक कसं आहे, सगळी माहिती देणार. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आपलं जे dear police YouTube channel आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, ओके. आणि अशीच सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहीन. Thank you, Jai Hind.